नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उपस्थित राजवर्धन नाईक निंबाळकर दादा, विजय भोजे दादा, राहुल गाडगे दादा, महावीर अकोळेकर, शेखर पाटील दादा, जिमोहन पाटील काका, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, तसेच माझ्या व्यासपीठासमोर बसलेले माझे सर्व पत्रकार बंधू, आज या ठिकाणी पुन्हा एकदा मागील शेट्टी साहेब, आपण मागच्या वेळेस हा खऱ्या अर्थानं एक खूप चांगला प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नाला बऱ्या अर्थाने आपल्याला यश देखील आलं होतं, परंतु थोडेसे गणित बदलले, काही गोष्टींमध्ये आपल्यामध्ये थोडीशी कमतरता झाली आणि ज्यांच्यावरती आपण सर्वांनी विश्वास ठेवला होता त्यातल्या जवळपास सगळ्यांनी आपला विश्वासघात केला आणि ते पलीकडे जाऊन मिळाले आणि त्याच्यामुळे जो अपेक्षित विकास किंवा ज्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला काम करायचं होतं ते काम आपल्याला त्या ठिकाणी साधता आलं नाही. आज शिरोळ तालुका विकास आघाडी तसेच जनसंघर्ष विकास आघाडी मार्फत जयसिंगपूर विकास पॅनल मार्फत आमचे सन्माननीय सुदर्शन कदम दादा, जे स्वतः एक उच्च शिक्षित असे त्या ठिकाणी उमेदवार आपण या जयसिंगपूर शहराला दिलेला आहे. केवळ शिक्षण असं उच्च डिग्री नसताना त्यांना आर्थिक ज्ञान जास्त, समजा मी आता मी डॉक्टर आहे, परंतु ज्यावेळेस मी नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये गेले होते तेव्हा मला पुस्तक घेऊन बसावं लागायचं, कारण इतक्या पद्धतीने बेकायदेशीर कामं त्या ठिकाणी केले जायचे. प्रशासन अत्यंत चुकीच्या पद्धतीने मार्ग मार्गदर्शन करतात. आता त्यावेळेस ते पुस्तक घेऊन अभ्यास करून कशा पद्धतीने आपल्याला निर्णय घ्यावे लागतात ही अगदी मी एबीसीडी पासून त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, परंतु आमचा उमेदवार हा आर्थिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे त्यांना त्या सर्व गोष्टींची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आता बरेचसे मुद्दे येणार आहेत. आज आमच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी विकास पॅनलची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आमचे उमेदवार सक्षम आहेत, आमचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार या ठिकाणी पॅनलसाठी आम्हाला अत्यंत चांगले मिळालेले आहेत. त्यामुळे ह्या येणाऱ्या दहा दिवसाच्या काळामध्ये प्रत्येक मुद्दा अत्यंत चांगल्या पद्धतीने सखोल पद्धतीने विजयदादा आपली जबाबदारी असणार आहे जनतेपर्यंत शेवटपर्यंत पोहोचवणे. अगदी दोन तीन मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण नक्कीच तुमच्यापर्यंत देखील ते सगळे विषय आलेले असणार की नगराध्यक्षांनी पाच वर्षाच्या काळात काही विकास कामच केले नाही. बहुमत तुमच्याकडे होतं, तुमच्याकडनं आलेले प्रत्येक विषय हे विषय पत्रिकेवर घेण्याची जबाबदारी म्हणून नगराध्यक्ष म्हणून दादा आजपर्यंत मी कधीही त्या ठिकाणी विरोध केला नाही. येणारा प्रत्येक विषय मग तो कुठल्याही प्रभागाचा असू दे, तो माझा प्रभाग आहे, कारण मला बारा प्रभागांनी निवडून दिलेला म्हणून तो विषय पत्रिकेवर विषय घेतला गेला. मग तो कुठलाही विषय असू दे, विरोधक असू दे, आमच्या पार्टीचे असू दे, आणि त्याला बहुमताने मंजूर देण्याचं काम हे सभागृहाचं होतं. बरेचसे विषय हे एकमताने देखील त्या ठिकाणी आम्ही मंजूर केले. मग असं असताना माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी विकास कामाला त्या ठिकाणी विरोध केला असं जर कोणी म्हणत असेल तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सगळ्यांना खुलं आवाहन करते की तुम्ही एखादा विकास कामाचा मुद्दा माझ्यासमोर घेऊन यावा आणि त्या गोष्टीला मी विरोध केला हे सिद्ध करून दाखवावं. तर या सर्व माझ्या सन्माननीय नेते मंडळी असतील किंवा माझी जनता असेल, तो जनता जो निर्णय देईल तो निर्णय मान्य करायचा ताकद मी या ठिकाणी ठेवते आणि तो शब्द देखील मी तुम्हाला देते.
मागील पाच वर्षाच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळीमेळीने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणाची तरी केबिन बांधणे म्हणजे काही जयसिंगपूरच्या विकासाचा मुद्दा होऊ शकत नाही. आम्ही केबिनला विरोध केला, परंतु जयसिंगपूरच्या कुठल्या रस्त्याला असू दे, गटरीला असू दे, उद्यानाला असू दे, शाळेला असू दे किंवा कुठल्याही कामाला असू दे काका, कधीही कुठल्या पद्धतीने आम्ही विरोध केला नाही. त्यामुळे विरोधकांना माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही घेऊन या एखादा मुद्दा, तो मी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवा. दुसरी गोष्ट दादा, तुम्ही सीसीटीव्हीचा प्रश्न म्हणालात. आमचा जयसिंगपूर एवढं मोठं दातृत्व लाभलेलं गाव आहे. छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी आमच्या जयसिंगपूरला व्यावसायिक बाजारपेठ म्हणून केलेलं उभारलेलं गाव आहे. आमच्या व्यावसायिकांनी जनसहभागातून या संपूर्ण गावामध्ये, मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिलं गाव असेल की आम्ही सीसीटीव्ही बसवले होते. ते सीसीटीव्ही कुणाच्या काळामध्ये बंद पडले ते सुद्धा तुम्ही माहिती पत्रकार बंधू म्हणून त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. बंद पडले मग ते चालू का केले गेले नाहीत? कारण ह्यांचे काळे धंदे त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून जनतेसमोर येतील आणि म्हणून सुरू केलेले जनसहभागातनं आम्ही आमच्या खिशातनं पैसे देऊन घातलेले सीसीटीव्ही त्या ठिकाणी बंद पडले. तुम्ही शौचालयाचा विषय खूप चांगला बोलला, काढा विषय पत्रिका, महिलाचे शौचालय त्या ठिकाणी गल्ली गल्लीमध्ये असावे, चांगल्या पद्धतीने असावे आणि त्यामध्ये सी एस आर मधनं आम्हाला निधी देखील मिळणार होता. त्या गोष्टीला विरोध कोणी केला या गोष्टीचं देखील तुम्ही त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. आपल्या छत्रपती जयसिंग महाराजांच्या उद्यानाचा डेव्हलपमेंटचा विषय होता. रोटरीच्या मार्फत ते स्वखर्चाने आमचं उद्यान त्या ठिकाणी डेव्हलप करून देणार होते, परंतु माझ्या काळामध्ये ते जर काम झालं तर नाव कुणाचं तरी होईल, म्हणजे गावाशी यांना घेणं देणं नाही, फक्त नाव आणि नाव या एका मुद्द्यावरती त्यांनी गेले पाच आठ वर्ष काम केलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जनतेने आमदारकी दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी आमदारकीच्या माध्यमातून निधी आणता, सभागृह म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठलंही काम असू दे आम्ही ते मंजूर करून दिलं. मग आमदार उल्हासदादा पाटलांच्या काळामध्ये त्यांनी मंजूर करून आणलेल्या निधीची त्या ठिकाणी आम्हाला अँब्युलन्स असेल, शववाहिका असेल, मग तो बहुमताने तुम्ही ठराव का कॅन्सल केला या गोष्टीचं उत्तर देखील, कारण येणाऱ्या पुढच्या तो आमचा मनभेद झालेला नाही. आम्ही आमच्या गावासाठी मन एकत्रित करून गावचा सखोल त्या ठिकाणी विकास करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज ओळखून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माझी तुमच्या पत्रकार बांधवांच्या वतीने जनतेला, जयसिंगपूरच्या जागरूक जनतेलाही कळकळीची विनंती आहे, पुढच्या दहा दिवसाच्या काळामध्ये प्रत्येक मुद्द्यावरती सखोल डिस्कशन केलं जाईल, सखोल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला विश्लेषण करून प्रत्येक गोष्टीची बातमी देऊ. परंतु आज मला या जनतेला या व्यासपीठावरून एक आवाहन करायची इच्छा आहे की येणाऱ्या दहा दिवसाच्या काळामध्ये केवळ तुम्ही एका दिवसाचा विचार करू नका, कारण एका दिवसामध्ये घरामध्ये जे काही येतं ते तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षासाठी पुरणार नाही. एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात दादा, तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुम्ही भागिले करा ती गोष्ट तुम्हाला जी मिळालेली आहे ती ती पुढचे पाच वर्ष तुम्हाला मिळणार किती? माणशी दोन रुपये पण मिळत नाही हो दादा. जे तुम्ही घरामध्ये देताय म्हणजे आपण आपली स्वतःची लायकी इतकी कमी करून घ्यायला आलेलो आहोत का, हा आपण विचार करणं गरजेचं आहे. आमचं जयसिंगपूर शहर ज्या पद्धतीने व्यावसायिकांचं आहे तसंच ते कष्टकऱ्यांचं पण आहे, कारण व्यवसाय तेव्हाच उभा राहतो जेव्हा कष्टकरी आम्हाला कामगार चांगला प्रामाणिक मिळेल. त्यामुळे आमच्या कष्टकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं तसेच आमच्या व्यावसायिकांच्या पाठीशी उभं राहणं हे आमच्या संपूर्ण विकास पॅनलचं त्या ठिकाणी महत्त्वाचा उद्देश असणार आहे. कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार न करता, कुठल्याही पद्धतीने व्यावसायिकांवरती दडपण न आणता, दादा या ठिकाणी एक ठेला जरी लावायचा झाला ना तर त्या ठिकाणी मालकांच्या दारात जाऊन बसावं लागतं. ती महिला विधवा जरी असेल त्या मध विधवा महिलेला देखील महिन्याचा हप्ता दादा सूट नाही. तुमच्या घरात कोण असू दे नसू दे, त्यांचं पाकिट त्या ठिकाणी महिन्याला महिना पोचलं तर तुम्ही त्या ठिकाणी वडापाव, भजी, चहा जो काही तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर करू शकता, नाहीतर तुम्हाला ती परवानगी नाही. अशी पद्धत जर आपल्या या भागामध्ये होणार असेल तर तुम्ही स्वतः विचार करू शकता की आपल्या गल्ल्या बोळांमध्ये ड्रग्ज मिळतात दादा. या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना लहान लहान मुलं आहेत, आमची सर्वात तुमची पण मुलं आहेत. आपल्या मुलांच्या आजूबाजूचं वातावरण आपल्याला कसं द्यायचंय हा निर्णय करण्याची खऱ्या अर्थानं आज आपल्याला वेळ आलेली आहे. झोपडपट्टीतली माणसं असू देत किंवा बंगल्यात राहणारी माणसं असू देत, सगळ्यांना आपले मुलं ही चरित्रवानच घडवायची असतात. कुणालाच आपल्या मुलांना वाईट मार्गावरती लावायचं नसतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता नक्की चांगला निर्णय घेईल. आणि जसं शेट्टी साहेब म्हणाले, ज्या ज्या वेळेस ही सर्व नेते मंडळी एकत्र येतात त्या त्यावेळेस शिरोळ तालुक्याचा इतिहास हा अत्यंत चांगल्या पद्धतीने, तो संघर्षातला जरी घडला असला तरी तो एकदम चांगला आणि एकदम चांगल्या पद्धतीने शिरोळ तालुक्याचा नव्हे, जयसिंगपूरचा नव्हे, संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नवीन इतिहास घडवत असतो असं या ठिकाणी मी नक्की वाई एक विषय राहिला सांगायचा. येणाऱ्या काळात सगळे येणारच आहेत, परंतु दादा आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी जे जे काम करत होते, कदाचित त्यावेळेस आमचे मतभेद होत असतील, आम्ही कुठल्या तरी गोष्टींवरनं भांडत असू, परंतु कधीही कदापि महादेवराव महाडिक अण्णा असतील किंवा आमचे माधवराव घाटगे दादा असतील, दोघांनी कधीही येऊन त्या ठिकाणी आम्हाला रोखलं टोकलं नाही. तुम्ही हे का करता आहात, तुम्ही असं का करता आहात, तुम्ही इकडे यायला पाहिजे, तुम्ही आमच्या समोर बसलं पाहिजे, अशा पद्धतीने कधीही या ठिकाणी आम्हाला त्यांनी चांगलं काम करत असताना कधीही आम्हाला त्या ठिकाणी अडवणूक केली नाही. परंतु जर आपण त्या ठिकाणी विरोधकांची बाजू बघायला गेलो तर आता महिलांना साधं त्या ठिकाणी उभं राहून बोलू देखील दिलं जात नाही. आमच्या सभागृहामध्ये सत्तरी पार केलेल्या एक ज्येष्ठ महिला असताना माझ्यासमोर खाली बस या शब्दामध्ये बोलून त्यांना सभागृहामध्ये बसवलं जायचं. ते त्यांचं मत जर उभं त्या ठिकाणी येऊन बोलायचं, माझे बंधू त्या ठिकाणी पत्रकार बंधू तुम्ही साक्षीदार आहात, हे झालेलं आहे. आणि त्यावेळेस त्यांना मी तिथून बसवलं होतं कारण मी सभाध्यक्ष होते आणि हे मला अतिशय सहन झालं नाही. कारण आपल्या आजीच्या वयाची एक महिला जर तिचं दोन शब्द मला काहीतरी सांगू इच्छित असेल तर ते ऐकून घेणं हे मला माझी जबाबदारी वाटतं. आणि हा एवढा स्वातंत्र्य संविधानाने आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे, त्यामुळे या सभागृहाची गरिमा कशी असावी, त्या सभागृहामध्ये कशी माणसं पाठवायची, ही वेळ खऱ्या अर्थाने जनतेकडे आलेली आहे. त्यामुळे जनतेने नीट पद्धतीने, चांगल्या पद्धतीने विचार करून येणाऱ्या दहा दिवसाच्या काळामध्ये आमचे मुद्दे ऐकून घ्या, विरोधकांचेही मुद्दे ऐकून घ्या आणि मग निर्णय घेऊन एक चांगला, स्वच्छ, पारदर्शी आणि चांगल्या चरित्राचा आणि कौटुंबिक वारसा कुठलाही नसताना फक्त स्वतःच्या ज्ञानाच्या जोरावरती आणि स्वतःच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या जोरावरती आज राजकारणामध्ये दादा चांगली माणसं राजकारणात यायला पाहिजे. आपण सगळेजण त्रयस्थ म्हणून बाहेर बसून बोलतो, राजकारण काही चांगल्या माणसांची फील्ड नाही. आम्हाला देखील आमचे मित्रपरिवार सांगतात, तू एवढी चांगली डॉक्टर आहे, चांगली सर्जन आहे, तुझ्या हाताला गुण आहे, चांगलं चाललंय, कशाला त्या राजकारणात पडतेस बाई? आपण सर बरोबर आहे की नाही? आम्हाला सगळेजण सांगतात. पण जर आपण असा विचार केला की चांगली माणसं राजकारणातच जायचं नाही, मग राजकारणात सुधारणा कशी? त्यामुळे यावेळेस आम्ही तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करायला आलेलो आहोत की ही सगळी चांगली माणसं जर आपला स्वतःचा वेळ राजकारणासाठी द्यायला तयार असतील तर आता आपली जबाबदारी आहे की आपण काय निवडून घ्यायचंय. आपण जे स्वतःहून स्वीकारणार आहोत तेच पुढचे पाच वर्ष आपल्याला भोगावं लागणार आहे. ते भोगायचंय की चांगलं हसत जगायचंय हे आज आपण या ठिकाणी निर्णय करायचा आहे. त्यामुळे उपस्थित सर्व माझ्या माझे सर्व
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagarinews channel.